तुमच्यातलीच तुमच्यासारखी तुमची मैत्रीण मी रंजना या माझ्या चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत करते. कशा आहात मैत्रिणीनो? मस्त ना? हो, आपल्याला मस्तच राहायचंय, कारण ज्यावेळेस आपण मस्त राहू ना त्यावेळेस आपण आपल्या कुटुंबाला आनंदात ठेवू शकू. त्यामुळं स्वतः मस्त राहा आणि आपल्या कुटुंबाला आनंदामध्ये ठेवा. तर चला मग आपण आज सुरू करूया आपल्या चर्चेला, आपल्या विचारांना, आपल्या गप्पांना. तर बघा ना, वर्ष संपला का? हो, आता बघता बघता आपला दोन हजार पंचवीस पण संपायला आलेला आहे. दिवस कसे गेले कळाले पण नाही. एका पाठोमाग पाठोमाग दिवस पटापट पटापट गेले आणि कळालं पण नाही. आणि ज्यावेळेस आपण वर्षाच्या सरते शेवटी येतो ना त्यावेळेस आपण थोडेसे दुःखी पण होतो आणि आनंदित पण होतो. कारण आनंदित नवीन वर्ष येणार म्हणून आनंद वाटतं आणि दुःख वाटतं जो वर्ष सरते च्या शेवटी आलेला आहे. कारण त्या वर्षामध्ये, जुन्या वर्षामध्ये आपल्याला खूप काही शिकलेलं असतं आपण, आपल्याला खूप काही सगळ्यांचे सगळ्यांचे वेगवेगळे अनुभव असतात. कुणाला सुख, कुणाला दुःख, असे चढ उतार सगळ्यांच्या आयुष्यामध्ये झालेले असतात. त्यामुळं एक जसे आपल्या घरी पाहुणे आल्यानंतर जाताना आपल्याला थोडंसं दुःख वाटतं ना, त्याचप्रमाणे आपला हा वर्ष संपलेला आहे आणि हा वर्ष आता जाणार, त्यामुळे आपल्याला थोडंसं दुःख वाटतं. तसाच आता हा आपला हा शेवटचा महिना, थोडेसे चार पाच दिवसानंतर आपल्याला नवीन वर्ष येणार आहे. पण असू द्या, कारण की निसर्गाचा नियम आहे, परिवर्तन आवश्यक आहे, त्याप्रमाणे परिवर्तन होणारच आहे. आलेला आला म्हटल्यानंतर जाणारच आहे, भले ते वेळ असू देत, व्यक्ती असू देत, कोणी असू दे, येणे जाणे चालू राहणार आहे. तर सगळ्यांना सग वेगवेगळे अनुभव आलेले आहेत. सर ते आपल्या मागच्या वर्षीचा अनुभव वेगळा किंवा पुढं काय काय करण्याचा अनुभव हा वेगळा. तर मला तुम्हाला काही थोडंसं सांगायचं होतं की ज्यावेळेस आपण नवीन वर्ष चालू होतं ना, बऱ्याच जणांचे संकल्प चालू होतात की चला मला नवीन वर्ष येणार आहे तर मी यावर्षी अमकं अमकं करणार आहे किंवा हे ते करणार आहे. पण बऱ्याच वेळेस आपलं ते होत नाही. म्हणजे काही दिवस आपण करतो एकदम आनंदामध्ये किंवा उत्साहामध्ये करतो की नाही मी ह्या वर्षी हे ठरवलेलं आहे आणि मग आपण जोमामध्ये ते करायला सुरुवात करतो. पण जसजसे दिवस जातात ना तसतसे आपण त्याच्याकडे थोडंसं दुर्लक्ष करतो आणि ते काम काही होत नाही. तर याकरिता मला एक तुम्हाला टिप्स सांगायची होती, कारण आता नवीन वर्ष येणार आहे. जर तुम्ही या टिप्स प्रमाणे जर थोडंसं ट्राय करून बघितलात, प्रयत्न करून बघितलात ना, तर थोडंसं आपल्या आपल्यामध्ये चेंजेस नक्कीच होणार आहे. तर मी तुम्हाला सांगणार आहे की नवीन वर्षामध्ये आपण संकल्प करतो, पण फक्त डोक्यामध्ये संकल्प करतो आणि सोडून देतो. पण मी सांगते, ज्यावेळेस आपण लिखाण करून एखादा संकल्प करतो ना, त्यावेळेस आपण नक्की तो पूर्ण करण्याचा प्रयत्न करतो. आणि त्यासाठी तुम्ही सर्वांनी ना डायरी लिहिण्याचा प्रयत्न करा. म्हणजे आपल्या दिवसाचा दिनक्रम असू देत किंवा जे आपल्याला करायचं आहे ते. तर सुरुवातीला तुम्ही सुरुवात करू शकता आपला दिनक्रम वगैरे लिहिण्यासाठी. पण जसं मी आता सा तुम्हाला सांगितले की संकल्प, एखादा संकल्प तोंडी केलेला वेगळा असतो, तो आपण सोडून देतो. पण एखादा संकल्प जर आपण लिखाण करून ठेवला ना, तर तो आपल्याला आठवण करून देत असतो की या वर्षी तुला हे पूर्ण करायचं आहे. तर हा अनुभव खरं तर माझा स्वतःचाच आहे की मी पण बरेच वर्ष झाले, वर्षानुवर्ष यायचे, त्यावेळेस मी विचार करायचे की नाही मला यावर्षी हे करायचंय, ते करायचंय, आणि प्रत्येकासारखं सगळ्यांसारखंच माझं पण तसंच असायचं, जोमाने करायचे आणि जसं जसं दिवस उलटायचे तसं त्याप्रमाणे मी ते जे संकल्प आहे ते विसरून जायचे आणि मग तिकडे दुर्लक्ष व्हायचं. पण मी पण असंच काही ठिकाणी वाचले किंवा ऐकलं होतं की ज्यावेळेस तुम्ही डायरी वगैरे लिहिता ना, त्यावेळेस तुम्ही जे संकल्प ठरवलेले असतात त्यावेळेस तुम्ही जर ते लिखाणामध्ये टिपून ठेवले ना, एखाद्या वहीमध्ये डायरीमध्ये टिपून ठेवले ना, ज्यावेळेस तुम्ही ती वही काढणार त्यावेळेस तुम्हाला ते आठवण करून देत राहणार की आपल्याला यावर्षी हे हे करायचं आहे. तर आपण समजा तुम्ही पाच संकल्प ठरवले ना, तर त्याच्यापैकी दोन संकल्प तर नक्कीच पूर्ण करण्याचा प्रयत्न करणार. कारण जे लिखाण आहे ते आपल्याला स्वस्थ बसू देत नाही, ते आपल्याला वरचेवर आपल्याला ते एक आठवण करून देत असते की नाही यावर्षी आपण हे लिहिलेलं आहे, आपल्याला हे करायचंय. तर मग आपण त्या गोष्टीकडे आपण पुरेपूर लक्ष देत असतो आणि आपले संकल्प पूर्ण होतात. तर हा फायदा आपला नक्कीच होतो. आणि खरंच डायरी लिहिल्यामुळं ना आपल्या स्वतःमध्ये पण फरक पडतो. माझा स्वतःचा अनुभव आहे, ज्यावेळेस मी थोडीशी डायरी लिहायची ना, त्यावेळेस कसं व्हायचं म्हणजे रोजचं रुटीन तोच तोच व्हायचा, किंवा मी आज दुःखी आहे दुःखी आहे किंवा अमक्या ठिकाणी मी आज गेले आणि मग तिथं मला यांनी असं बोललं, त्यांनी तसं बोललं. मग ज्यावेळेस मी ती डायरी वाचायची ना, मग त्यावेळेस माझं जीवन मला रटाळवाणं वाटायचं. म्हणजे काय माझं हे रोजचं रोजचं ते म्हणजे तेच तेच लिहिण्यामध्ये यायचं ना. मग त्यावेळेस मला काय वाटलं की माझं हे रोजचं जीवन असं झालंय, तर आपण काहीतरी वेगळं करूया करूया. आणि त्यामुळं खरंच माझ्यामध्ये खूप फरक पडलेला आहे. त्यामुळे हे अनुभव सांगण्यासाठी मी मला असं वाटलं की आता आपल्या ह्या वर्षाच्या सरते शेवटी खूप जणांचा प्रयत्न असतो की काहीतरी नवीन करायचंय, मला संकल्प ठरवायचे आहेत, पण ते संकल्प ठरवले जातात पण पूर्ण होत नाहीत. पण माझा हा अनुभव मला तुम्हाला सांगावासा वाटला, कारण की जे संकल्प आपण लिखाणाद्वारे करतो ना, तो संकल्प आपण पूर्ण करण्याचा पुरेपूर प्रयत्न करतो. पाच जर संकल्प ठरवले असतील त्याच्यातले दोन तरी तुम्ही नक्की पूर्ण करणार. त्यामुळं यावर्षी हा जो टीप मी छोटीशी सांगितलेली आहे संकल्प तुमचे पूर्ण करण्यासाठी, हे संकल्प तुम्ही आपल्या डायरीद्वारे, आपल्या लिखाणाद्वारे नक्की पूर्ण करू शकणार. आणि हे सांगण्यासाठी मी हा व्हिडिओ बनवलेला आहे, कारण आता नवीन वर्ष चालू होणार आहे, तर सर्वांनी हा हे या टिप्स प्रयत्न करून बघा आणि तुम्हाला हे टिप्स कशा वाटल्या मला नक्की सांगा. हा व्हिडिओ माझा प्रयत्न होता की तुमचे संकल्प पूर्ण कसे होतील हे सांगण्याचा प्रयत्न होता माझा. तर हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला मला नक्की सांगा आणि त्याचबरोबर माझ्या चॅनलला शेअर, लाईक, सबस्क्राईब करू करायला विसरू नका. धन्यवाद.